बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहेरे लिखित एक लघु कादंबरी पेला पुरता भरू नये, भाग तिसरा. ते दोन तीन दिवस हेमचंद्राला विचित्रपणे गेले. त्याचा नेहमीचा नित्यक्रम तो पार पाडित होता, पण तो अंतर्यामी कुठेतरी अस्वस्थ होता. स्त्री त्याला नवीन नव्हती, पण आजवर होता तो सुखाचा शोध, उर्मींचा झपाटा, वासनांची कारंजी, स्पर्शांचे फुलोरे, रंग, आकार, गंध या साऱ्यांच्या वैचित्र्यात एक सत्य होते, ते म्हणजे तृप्तीचा Zoka. तो क्षणिक असेल पण अविरत चालणारा प्रवास होता. रंगलेल्या, रंगणाऱ्या, रंगविणाऱ्या स्वप्नांचा तो आभास होता. आकाशाकडे झेपावणारा अग्निबाण जसा उसळी घेतो तसा वासनेचा बाण अवकाशाच्या दिशेने उसळी घेत असे आणि मग हतबल झाल्यावर पृथ्वीकडे भरकटतच परत येत असे. वर वर चढत जाणारा तो वेगवान प्रवास रक्त उसळवून टाकणारा होता, परंतु परतताना अतृप्तीचा वेगही वाढवीत होता. पुन्हा पुन्हा पेटवली जाणारी ज्योत पुन्हा पुन्हा विजत होती. आणि आता तर आपण दुःखाचा शोध सुरू केला आहे. वर वर घेतलेले तृप्तीचे, हुंकाराचे, जिवाळ्याचे, एकरूपत्वाचे मुखवटे विदीर्ण करून आपण आतले दुःख उघडे नागडे करू पाहत आहोत. दुःख तरी अनंत असते का? वेदना तरी चिरंतन असते का? सुखाची साय बाजूला काढून टाकल्यावर खाली भेटणाऱ्या दुःखाच्या प्रचंड सागरात आपण टिकू शकू का? मदहोश आणि उन्मत्तता यांच्या आड कुठेतरी लपून बसणारे हुंदके नेमके आपल्याला गवसतील का? ते आपल्याला पेलतील का? या हुंदक्यांचे पूल मोठे निसरडे असतात, त्यावर पाय ठरत नाही. कुणालाही हेवा वाटावा असा संसार, अशी समृद्धी, अशी कीर्ती समोर असताना ही धोक्याची वळणं आपण घ्यावी कशाला? त्यांचा मोह पडावाच कशाला आपल्याला? त्या तृप्तीच्या क्षणी आपली मखमली पायवाट कधी भिजून जात नसे. पण हा नवा खेळ मात्र अश्रूंची बरसात करून आपला रस्ता मलिन करील. हा खेळ तेवढ्यापुरता होईल असं वाटत नाही. आपली बायको उर्मिला शेजारी सुखभरानं तृप्त होऊन शांत झोपलेली आहे. तिला आपल्या मनाचा थांग कधी लागलेला आहे काय? या अशा अवस्थेत ही गुलजारची आठवण आपल्याला होतेच कशी?
ती सुकुमार नाही, पण तिचं कोवळेपण आपल्याला का भावतं आहे? आयुष्याचे चार उन्हाळे तिनं भोगलेले आहेत, तरी तिच्या जून देहाचा लुसलुशीतपणा समोर का तरळतो आहे? एक एक हळूवार ताजेपणा ती कसा सांभाळू शकते? का हा आपल्या सगळ्या कल्पनांचाच खेळ आहे? आपल्या हातात एक नवीन फूल आहे. आपण अज्ञानानं का ते अनाग्रहात अपूर्व टवटवीत मानतो आहोत? तशी गुलजार अनेक स्त्रियांपैकीच एक स्त्री नाही का? नाही, नाही, तशी ती अनेकांपैकी एक नाही. कदाचित ज्या सगळ्या स्त्रियांना आपण एक मानलं त्याही तशा नसतील. स्त्रीच्या अंतःकरणाचा ठाव तिच्या भोगेंद्रियातून होत नाही. आपल्याला तर तेवढा एकच रस्ता माहीत आहे. बुधवारी सकाळी आठ वाजता अभय शेठचा शोफर गाडी घेऊन हेमचंद्राकडे आला. अभय शेठ स्वतः येणार नव्हता. त्याची यायची इच्छा होती, पण हेमचंद्राला तो नको होता. हेमचंद्राला त्याचा शोफरही नको होता. पण ज्या ठिकाणी जायचं ती जागा त्याला ठाऊक नव्हती, म्हणून शोफर अपरिहार्य होता. गाडी प्लाझापाशी थांबली तेव्हा गुलजारनं दुरूनच हेमचंद्राला ओळखलं. पांढरे शुभ्र कपडे घालून ती उभी होती. केसांची तिनं कसली तरी गंमतशीर रचना केली होती. एखाद्या चलाख कॉलेज कन्यकेप्रमाणे ती त्याला वाटली आणि त्याला उगीचच हसू फुटलं. त्यानं आजवर पाहिलेली गुलजार आणि आत्ताची गुलजार या जमीन अस्मानचं अंतर होतं. एखाद्या अद्भुत साहसाला सामोरी जाण्यासाठी जे एक उत्सुक कुतूहल डोळ्यांत तरळतं, त्यानं ती सर्वांगानं न्हाली होती. गाडी चालू झाली. लहान मोठी संभाषणं होत होती. दोन मित्रांनी एखादा प्रदीर्घ प्रवास करावयास निघावं म्हणजे जो एक अनामिक जिव्हाळा असतो तो जिव्हाळा जाणवत होता. हेमचंद्राला सिगारेट ओढायची लहर आली की चटकन ती सिगारेटची पेटी समोरच्या जाळीतून काढून त्याच्या हातात देई आणि मोठ्या कुशलतेने उंजळीत काडी पेटवून ती शिलगावून देई. आपल्याला सिगारेट ओढायची तल्लफ आली आहे हे तिला कळलं कसं, असा त्यानं प्रश्न विचारला. ती हसली. त्या हसण्यात एखाद्या लहान मुलाच्या प्रश्नाला उत्तर देण्याची गरज नाही असा आविर्भाव होता. हेमचंद्रानं पुन्हा पुन्हा विचारलं तेव्हा ती म्हणाली, खरं म्हणजे त्यासाठी तुम्हाला स्त्री व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थानं एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर अनुरक्त झाली की तिला आपोआपच त्याच्या मनातील विचार कळतात. हो, हे काहीतरी मला उगाच शहाणपण शिकवू नकोस हं. खरंच सांगते, एखादी वस्तू पुरुषाला हवी असली की नकळत तो अस्वस्थ होतो. त्याच्या काही खुणा बाई बरोबर लक्षात ठेवते. तुम्हाला सिगारेट ओढायची लहर आली की तुम्ही सारखी चाळवाचाळव करता. प्रत्यक्ष इच्छा आणि कृती यामध्ये थोडा वेळ जातो. तेवढ्या वेळात तुमच्याकडे पाहिलं की बदल लक्षात येतो.
पण इतकं नीट निरखून पुरुषाकडे पाहायचंच कशाला? ते का? पुरुषानं स्त्रियांकडे निरखून पाहावं, त्यांच्या अंगोपांगांची मापं मोजावीत, एवढंच नव्हे तर त्यांच्या वस्त्रांच्या आड आपली नजर घुसवावी, हे तरी काय चांगलं असतं? बरोबर आहे तुझं म्हणणं. शरीराच्या माध्यमातूनच एकमेकांकडे पाहणं ही फार प्राथमिक अवस्था आहे. स्त्री पुरुषांचा संवाद या पातळीच्या वर जात नाही याची स्त्रियांनाही खंत वाटत नाही. भक्ष्य व्हायला स्त्रीला आवडावं हा तिचा विकनेस आहे, पण तिला तो अभिमान विषय वाटतो. ती डोळ्यांनी निमंत्रण देत असते, शरीराची चाळवाचाळव करीत असते, नको त्या ठिकाणी पुरुषांचं लक्ष वेधून घेत असते. आणि जर एखादा पुरुष या तिच्या सहजगत्या वाटणाऱ्या चाळ्यांना भुलला नाही तर ती मग रुष्ट होते. अगदी बुद्धिमान स्त्रीला सुद्धा बुद्धीचं कौतुक व्हावंसं वाटतंच, पण स्त्रीत्वाचंही कौतुक व्हावंसं वाटतं. सगळ्या स्त्रिया तशा नसतात हं? नसतात नसतात, मला माहीत आहे. तू सुद्धा तशी नाहीस आणि तुम्ही सुद्धा तसले पुरुष नाहीत का कुणास ठाऊक. त्यामुळंच मला तुम्ही अगदी निराळे वाटलात. तुमचं आजचं बोलणंसुद्धा निराळं वाटतंय. एखाद्या मित्रानं आपल्या मित्राला पिकनिकला बोलवावं असं तुमचं बोलावणं होतं. मला हा अनुभव थोडा निराळा वाटला. अशा प्रसंगांना मी नवीन आहे. उगाच खोटं कशाला तुम्हा सांगू, पण आजपर्यंत केवळ वस्तू म्हणून मी वावरले आहे. थोडी उपयोगाची, थोडी सोयीची, पण अखेर एक वस्तूच. संभाषण एकदम गंभीर वळण घेऊ लागलं आणि ते तर गुलजारला मुळीच नको होतं. तिला आपलं सगळं मलिन आयुष्य मागं ठेवून या प्रवासात वागायचं होतं. हेमचंद्रानं काही उत्तर द्यायच्या आत तिनं स्वतःला सावरलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कलिंगडाचे मोठे ढीग लावून काही पालं ठोकली होती. एकदम ती म्हणाली, आपण कलिंगड खाऊया का? हेमचंद्रानं तिच्या मनातील हेतू चटकन ओळखला. त्यानंही तिला साथ दिली. दोघेही खाली उतरले. एका दुकानापाशी गेले. व्यवहारिकपणाचा देखावा करण्यासाठी हेमचंद्रानं उगीच घासाघीस केली आणि मग त्या ताज्या लुसलुसीत सलील फळाचा ते आस्वाद घेऊ लागले. एखाद्या लहान मुलाच्या उत्साहानं गुलजार त्याच्यावर तुटून पडली. तिचा उत्साह पाहून हेमचंद्राला सुद्धा आश्चर्य वाटलं. एरवी रस्त्यावर उभं राहून कलिंगडाच्या फाकी खाताना त्याला अवघडल्यासारखं झालं असतं, पण मग त्यालाही त्यात मजा वाटू लागली. दोघेही थंड अशा त्या फळाच्या सेवनानं तृप्त झाले. दुकानदारानं हात धुण्यासाठी पाणी दिलं. गुलजारनं आपल्या एअरबॅगमधून चटकन एक पांढरं शुभ्र टॉवेल काढून त्याच्या पुढं केला.
त्यानं आपला हात आणि तोंड पुसलं. ती चटकन पुढं आली. त्याच्या बुश शर्टवर रसाचे ओघळलेले एक दोन डाग होते, ते तिनं पुसून घेतले आणि मग ती गाडीत जाऊन बसली. बसता बसता हळूच हेमचंद्र तिच्या कानात म्हणाला, मघाशी तू ज्या आस्वादानं कलिंगड खात होतीस त्याचा मला खरंच हेवा वाटला. क्षणभर वाटलं टॉवेलला तुझे ओठ पुसू देण्यापेक्षा आपणच ते आपल्या ओठाने पुसून घ्यावेत. मग का नाही पुसलेत? इथं सगळ्यांच्या देखत रस्त्यावर? त्याला काय होतंय? इथं तसं आपल्या कुणीच ओळखीचं नाही. शोफरसुद्धा पलीकडच्या झाडाखाली जाऊन उभा आहे. तो सुद्धा डोळे असून नसल्यासारखाच. मनात एखादी उर्मी आली तर ती लोक काय म्हणतील म्हणून घाबरून दाबून ठेवायचं काही कारण नाही. इतका चिल्लरपणा बरा दिसणार नाही. थिल्लरपणा? रानात पाखरं चोचीत चोच घालून हिंडतात ती आपल्याला थिल्लर वाटतात का? पाखरांची गोष्ट निराळी आहे. त्यांनी काही समाज केलेला नाही, कायदे कानून नियम केलेले नाहीत. शिवाय शृंगाराचं शास्त्रही त्यांनी निर्माण केलं नाही. मला वाटतं यात नीतीचा काही संबंध नाही. नवरा परगावी जाणार असला म्हणजे पाश्चिमात्य समाजाच्या बायका स्टेशनवर सगळ्यांच्या देखत नाही का चुंबन घेत? त्यात आपल्याला थिल्लरपणा का वाटत नाही? मला वाटतं चुंबन, अलिंगन, स्पर्श या साऱ्या गोष्टी आपण फार घाण करून टाकल्यात. आनंदाची चांगली उर्मी व्यक्त करण्यासाठी स्पर्श उपयोगी पडतो. ज्यांच्याजवळ तुमच्यासारख्या शब्दप्रभूचे शब्द नसतात त्यांना आपला आनंद स्पर्शातूनच व्यक्त करता येतो. मागं एकदा एका क्रिकेटरच्या खेळाचं कौतुक करण्यासाठी ब्रेबॉर्न स्टेडियमवर एका स्त्रीनं त्याचं चुंबन घेतल्याचं मी वाचलं होतं. मला त्या बाईचं वर्तन काही गैर वाटत नाही. त्या बाईनं आपला आनंद कसा व्यक्त करावा? आता आनंद व्यक्त करूच नये असं जर तुमचं म्हणणं असेल तर गोष्ट निराळी. पण आनंद व्यक्त करण्यासाठी चुंबनच घेतलं पाहिजे असं कोणी सांगितलं? मी असं कुठं म्हटलंय? पण काहीतरी दुर्मिळ गोष्टींनी असामान्य आनंद व्यक्त होईल. स्त्रीचं चुंबन ही तशीच एक दुर्मिळच गोष्ट आहे नाही? बरं, हे चुंबन केवळ आनंदाचं प्रतीक आहे. या व्यतिरिक्त काहीही देणं घेणं त्यात नसतं. देणाऱ्याचीही तशी भावना नसते आणि घेणाऱ्यालाही ते तसं कळत असतं. पण काही पवित्र, काही चांगलं असं आपण मानतो ते एका सामान्य आनंदाच्या क्षणासाठी कायमचं बर्बाद व्हायला नको.
काय बरबाद व्हायचं? एखादा स्पर्श किंवा अगदी चुंबनसुद्धा स्त्रीचा सन्मान कसा काय बिघडवू शकतं? स्त्री असते तीच असते. असल्या गोष्टींनी कायमचा कोणताही बदल होत नसतो. परंतु चुकीच्या कल्पनांनी जगातील सारी नीती, चारित्र्य, भलेपणा हा आपण फार क्षुल्लक गोष्टीत अडकवून ठेवला आहे. तू म्हणतेस ते कदाचित खरंही असेल. माझ्यासारख्या माणसानं असा पळपुटेपणा करायला नाही पाहिजे. पाश्चिमात्य समाजात डेटिंग, गाठीभेटी, चुंबन, अलिंगन, बॉल डान्स, हस्तांदोलन एवढंच नव्हे तर एकांतसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. पण तो समाज आपल्याहून अधिक अपवित्र आहे असं मला वाटत नाही. लहान सहान गोष्टीत आपण सर्वस्व गुंतवून ठेवल्यामुळं आपले अनुभवही तोकडे, आनंदाच्या उर्मीही खुज्या, साहसाची कमान ही लहान आणि पराभव ही क्षुद्र. आयुष्य फेकून द्यावं असं आपल्या आयुष्यात त्यामुळंच काही घडत नाही. प्रेमसुद्धा आपण चोरटं करतो, तेही फुलू देत नाही आपण. आपलं संगीत धुंद करणारं नाही तर प्रसन्न करणारं आहे. तू म्हणतेस ते खरं आहे, पण आपण एका बांधिलकीचे गुलाम आहोत. मी स्वतःला बंडखोर समजतो, पण माझी बंडसुद्धा खोटी आहेत. माझं पुरोगामित्वसुद्धा फसवं आहे. गुलजारनं त्याचा हात हातात घेतला. ती म्हणाली, विषय केवढासा लहान आणि तुम्ही पापाच्या कबुल्या केवढ्या मोठाल्या देता आहात. बरं ते राहू देत. मघाचा राहिलेला मुका आता घेऊ का? नाही नाही, जेव्हाचं काम तेव्हाच व्हायला हवं. आता काय उपयोग? आणि मग ती खळखळून हसली. पुढचा सारा प्रवास असाच रमत गमत गमती गमतीनं झाला. वाटेत एक निवांत जागा पाहून हेमचंद्रानं गाडी थांबवायला सांगितलं. ड्रायव्हरला सगळ्या गोष्टी माहीत असाव्यात. त्यानं लगेच डिकी उघडून सतरंजी पसरून लंच बास्केट बाहेर काढली. लंच बास्केट पाहताच गुलजारनं एकदम ड्रायव्हरच्या ताब्यातून ती आपल्याकडे घेतली व ती जेवणाची मांडामांड करू लागली. जेवण तसं साधं होतं, पण पहिला घास तोंडात घेताच गुलजार एकदम खुश झाली. ती म्हणाली, तुमच्या घरचं जेवण ना? मला हॉटेलचं जेवण आवडत नाही. तुमची बायको सुगरण दिसते. हो, तिच्याशिवाय कुणाच्या हातचं जेवण मला फारसं आवडत नाही. मग परगावी जाता तेव्हा काय करता?
घरचं जेवण असेल तर मला चालतं, पण बाजारच्या जेवणातील तेल, मसाला आणि अस्वच्छता मला एकदम अरुची उत्पन्न करणारी वाटते. तुम्ही नशीबवान गृहस्थ आहात. खरंच आहे. आयुष्यात कुरकुर करावी असं काही नाही. बायको चांगली आहे, गृहस्थिनी आहे, तशीच असायला हवी ती. माझं घर एकदा तू पाहायला हवंस. घरात पाहुणे रावळे नेहमी असतात, मुलं आहेत, पण तुला इकडची वस्तू तिकडे झालेली पाहायला मिळणार नाही. फर्निचरवरून हात फिरवलास तर धूळ हाताला लागणार नाही. तिला स्वच्छतेची, सौंदर्याची विलक्षण आवड आहे. तेवढ्या बाबतीत तिचं माझं चांगलं जमतं. पण एरवी ती अति थंड आहे सर्वच बाबतीत. तुम्हाला ती विचारित नाही का, तुम्ही असं बाहेर कुठं जात असता, कोण बरोबर असतं? नाही. खरं म्हणजे ती काहीच आवर्जून विचारित नाही आणि मीही फारसं सांगत नाही. तिच्यात काही वैगुण्य आहे असं नव्हे, पण एकंदरीत तिला सेक्सबद्दल इंटरेस्ट नाही, उत्साह तर मुळीच नाही. पहिल्या पहिल्यांदा मी थोडासा चिडत असे, पण मग माझ्या लक्षात आलं की ती तिची प्रकृती आहे. रागावून संतापून काही उपयोग नाही. कितीही दिवसांनी आम्ही भेटलो तरी तिला बाकी सर्व उत्सुकता असते. माझं येणं आनंदाचं वाटतं, घरात मी असावंसं वाटतं, पण एकांतात सुद्धा ती पेटलेली नसते. मला ती हवं ते करू देते. तशी ती हजारात सुंदर आहे. लोकांनी हेवा करावा अशी सुंदर आहे ती. पण सौंदर्यात एक ठिणगी असावी लागते, ती तिच्याजवळ नाही. पहिल्या पहिल्यांदा मी तिला खूप खूप पेटवण्याचा यत्न केला, पण ती कधीच खुलली नाही. माझ्या लेखी सेक्स हा दोघांचा खेळ आहे. केवळ घेण्यानं तो पुराच होत नाही, किंबहुना सुरूच होत नाही. आपल्याला खूप काहीतरी द्यावंसं वाटतं, संपूर्ण रित रित व्हावंसं वाटतं. पण जेव्हा लक्षात येतं की समोर घेणारं कुणीच नाही, तेव्हा मग तो साराच खेळ निरर्थक होतो. मला बाकी सर्व प्रकारांनी तृप्त करायचा प्रयत्न ती करते, माझी अनन्य भावानं सेवा करते, पण तिला देह देऊन टाकताच येत नाही. त्याला ती काय करणार? पहिली दोन चार वर्षे मी खूप तडफडत काढली आणि मग एक दिवस मनाचा धीर करून ते सुख बाहेर मिळवायचा प्रयत्न करू लागलो.
मग मिळालं का ते सुख? हेमचंद्र गप्प राहिला. तो काहीच बोलला नाही. तो विचारात मग्न झाला. तेव्हा गुलजारच म्हणाले, तुमच्या खाजगी आयुष्यात मी डोकावणार नाही आणि माझी ती पात्रताही नाही. छे छे गुलजार, त्यासाठी मी स्तब्ध झालो नाही. तुझ्या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय द्यावं तेच कळेना म्हणून मी गोंधळलोय. मला हवं ते सुख मिळवायचा मी खूप प्रयत्न केला आहे, पण मला माहीत आहे हा शोध अपुराच राहणार आहे. केवळ शरीर पेटतं ते एखाद्या स्त्रीच्या विळख्यात विझवता येतं. अस्वस्थ मन तसंच अस्वस्थ राहतं. मनाच्या शांततेसाठी एका स्त्रीकडे, शरीराच्या तृप्तीसाठी दुसऱ्या स्त्रीकडे अशी सोय परमेश्वरानं ठेवलेली नाही. मला कळत असतं, ज्या स्त्रिया मी सुखासाठी जवळ करतो त्या स्त्रियाही कधी पैशासाठी, कधी कुतूहलासाठी, कधी चोरट्या उर्मीसाठी माझ्याजवळ येत असल्या पाहिजेत. त्यांचं मनही त्यांच्याबरोबर नसतंच. तेव्हा दारूच्या घोटानं माणसानं कसं झिंगावं तसे आम्ही झिंगतो, पण झिंग ओसरल्यानंतर अधिकच बेचैन होतो. निदान तसं होत असावं. संसार मला सोडायचा नाही, बायकोला मला दुखवायचं नाही. म्हणजेच जाणून बुजून पुन्हा पुन्हा मिळणार नाही त्या सुखाच्या लालसेनं मी धडपडत राहणार, तडपडत राहणार. खरं तर या विषयात काही बोलू नये, मला काही यात म्हणताही येणार नाही. मला एवढंच वाटतं, स्त्री पुरुषांनी एकत्र येण्यात एवढं वेडं होण्यासारखं आहे तरी काय? मला सुद्धा सांगता येणार नाही. पण एवढी गोष्ट खरी, तो एक विलक्षण धुंदीचा क्षण असतो. दुसऱ्या कुठल्याही सुखाची बरोबरी करू न शकणारा क्षण. अभिनव गुप्त नावाच्या एका शास्त्रकारानं त्या सुखाची समाधीबरोबर तुलना केलेली आहे. रजनीश नावाच्या एका बुवांचं नाव तू ऐकलं असशील. ते त्या अभिनव गुप्तांचंच तत्वज्ञान विकृत भाषेत सांगतात. माणसाला इंद्रियांचे चोचले पुरवण्यासाठी तत्वज्ञानाचा आधार घ्यावासा वाटतो, इतकंच. परंतु स्त्री पुरुषांच्या आकर्षणाचं रहस्य तसं कुणाला उलगडलेलं नाही. कुणाला कोण आवडावं याचं गणित नाही. आता साधी हीच गोष्ट पहा ना. तुला प्रथम पाहिल्यावर मला प्रथम काय वाटलं असेल ते मी कसं सांगू? मला काय वाटलं ते हवं तर सांगते मी. सांग पाहू.
बुद्धीनं, रूपानं, वैभवानं आणि खानदानानं ज्याचं पाय पुसणंसुद्धा होण्याची माझी लायकी नाही, अशा एका पुरुषानं माझ्याकडं सहानुभूतीनं पाहिलं आहे. देहाच्या परिभाषेपेक्षा एक निराळीच परिभाषा त्याच्या डोळ्यात मला दिसली आहे. मी एकदम थरारून गेले. ही भाषा ऐकायची मला सवय नाही. इतक्या सन्मानानं मला कोणी वागवलेलंच नाही आणि त्याची गरजही नाही. माझ्यापेक्षा अनेक चांगल्या स्त्रिया त्यांच्या दरवाजापाशी तिष्ठत असतील. माझं काही अप्रूप नाही, नसणारच. तुमच्या डोळ्यात एक सात्विक स्पर्श मला जाणवतोय. का कुणास ठाऊक, एरवी माझी मी सांभाळून असते, पण चटकन मी स्वतःलाच हरवून बसले. मी विचार केला, नेहमी चिखला काट्यात रस्ता आहेच चालायला. कोणीतरी म्हणालं, चल माझ्याबरोबर. रस्ता निराळा होता. या पायवाटेनं मी कधी चाललेलीच नाही. या रस्त्यावर अपरिचित शब्द ऐकू येत आहेत. नव्याच फुलांचे गुच्छ दिसत आहेत. चढणसुद्धा कशी बेतशीर आहे इथे. पण अखेरी हा धुक्यात हरवून जाणारा रस्ता आहे. असं हरवून जाण्याचं माझं एक स्वप्न होतं. कधीतरी केव्हा तरी असल्या स्वप्नात आपण बुडून जावं असं मला वाटत होतं. आजवर कुणी मला असं ये म्हणून म्हणालच नाही. मी तुम्हाला चटकन हो म्हणून टाकलं आणि मग लक्षात आलं की मला तुम्ही हवे आहात. आधारासाठी नव्हे, संसारासाठी सुद्धा नव्हे, मैत्रीसाठी, एका भल्या जगातल्या वाटचालीसाठी. पण पण माझ्यासारखी मलिन झालेली स्त्री तुम्हाला कशी चालेल? मी नको म्हणायला हवं होतं. मी मोह टाळायला हवं होतं ना? माझं काहीतरी चुकलंच. हेमचंद्रानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, प्लीज असं काही बोलू नकोस. त्यानं आपल्या हातातला अर्धा चावलेला घास तिच्या तोंडात भरवला. तिच्या डोळ्यांत अश्रू जमा व्हायच्या आतच तिच्या ओठावर हास्य जमा झालं. अश्रू आणि हसू, अश्रू आणि हसू हातात हात घालून जणू काही पाठीमागच्या निळायावर उतरून अदृश्य झाले. ऊन पावसाने निर्माण केलेल्या इंद्रधनुष्यात जी अद्भुतता असते ती हेमचंद्राला क्षणभर पाहायला मिळाली. मग उरलेल्या साऱ्या प्रवासभर ती दोघं काही बोललीच नाहीत. गुलजार हेमचंद्राच्या खांद्यावर विसावून डोळे मिटून पडली होती आणि हेमचंद्र तिचा हात हातात घेऊन उन्हाळ्यामुळे कोळपलेलं कोकणचं निसर्ग सौंदर्य न्याहाळत होता.
गाडी सरसर वेगानं चढ उतार पार करीत होती. डोंगरी वारे अंगावर कोसळत होते. टेकडीच्या माथ्यावरून गाडी जेव्हा सुसाट धावे तेव्हा तर वाऱ्याचा झोत अनावर होई. गुलजारचे केस हेमचंद्राच्या चेहऱ्या मस्तकावर हवे तसे खेळत होते. त्यांचा एक सूक्ष्म गंध हेमचंद्राचे गात्रन गात्र चैतन्यमय करीत होता. गाडी घाट चढू लागली. घाटात आपोआपच गाडीचा वेग कमी झाला आणि वळणं वाढली. गुलजार जागी झाली. छातीवरची चाळवाचाळव लक्षात येताच हेमचंद्राचं लक्ष तिच्याकडे गेलं. तो हसला. तिच्या मस्तकाचं त्यानं चुंबन घेतलं आणि पुन्हा एकदा त्यानं तिला घट्ट कवेत लपेटून घेतलं. प्रत्येक वळणाबरोबर तिच्या अंगोपांगाचा स्पर्श त्याला जाणवत होता आणि तिलाही जाणवत होता. दूरत्वाचे बंध कणाकणानं ढिले होत होते. घाट माथ्यावर आल्याचं जाणवताच गुलजार त्याच्या मिठीतून बाहेर आली. तिनं केस सावरले, पदर सावरला व ती बाहेर पाहू लागली. डोंगर माथ्यावरून कोकणचं विशाल दर्शन होत होतं. मनुष्याला नम्र करणारं, सृष्टीची उंची आणि खोली, अथांग समुद्राचं दूरदर्शन, डोंगरा दगडांना खिळखिळे करणारे मस्तवाल वारे, या साऱ्याने ती एका वेगळ्याच दुनियेत गेली. गाडी मग आत वळून कच्च्या रस्त्यानं चालू लागली. सृष्टीचं स्वरूप थोडं पालटू लागलं. उन्हाळ्यात ही अधूनमधून हिरवगार शेत दिसू लागलं. प्रचंड जलाशयाचा शेजार जाणवू लागला आणि बघता बघता गाडी एका छोट्या बंगलीपाशी येऊन थांबली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.